नमस्कार, Health plus taste या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघूयात chamkhil kshi ghalvavi. तर आज जो मी तुम्हाला उपाय सांगणार आहे त्याने तुमची chamkhil जाणार म्हणजे शंभर टक्के जाणारच, कारण ह्याचा स्वतः ट्राय मी माझ्या मुलीवरती केलेला आहे. माझ्या मुलीच्या मानेभोवती खूप साऱ्या chamkhil आल्या होत्या आणि त्या चामखीळनंतर पसरत पसरत तिच्या पोटावरती आल्या होत्या, पाठीला आली होती, गळ्याला आल्या होत्या. परंतु त्या चामखिळा कशा गायब झाल्या ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर chamkhil हे एक व्हायरलचं इन्फेक्शन असतं. तसा व्हायरल आपल्या शरीरावरती कुठेही जातो, परंतु आपली इम्युनिटी किंवा शरीराच्या इतर भागावरती तो टिकू शकत नाही. परंतु हे chamkhil जे आहे ते ह्युमन पॅपिलोमा व्हायरसमुळं होते. आपल्या शरीराला जर कुठं स्क्रॅच असेल मानेला किंवा गळ्याभोवती किंवा शरीरावरती ज्या पट्ट्या असतात त्यामध्ये तो व्हायरस घुसून ब बसतो, निघत नाही आणि मग तिथेच त्याची वाढ होते. आणि ज्यावेळी आपण चामखिळाला स्पर्श करतो त्यानंतर त्या chamkhil आपल्या शरीराच्या इतर भागावरती देखील पसरतात. आपल्या डोळ्यावरती असतात, मानेला असतात, कमरेभोवती असतात. तर माझ्या मुलीच्या मानेभोवती देखील अशाच चामखिळांचा खूप असा मोठा बंच झाल्यासारखा झाला होता. एकाच स्पॉटला दहा ते बारा chamkhil होत्या जवळजवळ आणि त्या खूप वाढत चालल्या होत्या. तिला अशीच ॲलोपॅथीची ट्रीटमेंट घेतली, परंतु काही फरक नाही झाला तिला. मग त्यानंतर ना मी होमिओपॅथिक डॉक्टरांकडे गेले, तर त्यांनी मला सांगितलं की ज्या तीन महिन्याचा कोर्स करूयात, chamkhil पूर्णपणे बऱ्या होतील. तर सुरुवातीला पंधरा दिवसाचे Medicine घेतले, तिला कसलाही फरक जाणवला नाही. त्यानंतर ना असंच फक्त जस्ट निम्म्यातून सोडायला नको म्हणून मी पुन्हा पंधरा दिवसाची ट्रीटमेंट घेतली. तर त्यानंतर तिच्या चामखिळ्या एक एक chamkhil अशी फुगायची, मोठी व्हायची आणि जाग्यावरती जिरून जायची. अशा पद्धतीनं तिच्या सर्वच्या सर्व chamkhil आहेत त्या जिरून गेल्या. तिच्या मानेवरती आता जस्ट फक्त नॉर्मल असे ब्लॅक स्पॉट आहेत त्या चामखिळीचे, ते ब्लॅक स्पॉट देखील कमी होतील. आणि त्याच्यानंतर एक दोन ठिकाणी तिच्या शरीरावरती chamkhil आल्या, परंतु येऊन मनानेच त्या जिरून पण गेल्या. तर तिच्या चामखिळीसाठी देखील मी खूप सारे प्रयत्न केले होते, काही घरगुती उपाय बघितले होते, ॲलोपॅथिक ट्रीटमेंट घेतली होती, केमिकलयुक्त औषधं लावली होती, परंतु मला होमिओपॅथिकनी खूप बेस्ट रिझल्ट जाणवला आहे. तर त्यामध्ये जे काही Medicine असतील, आत कंटेंट असतील याबद्दल मला माहिती नाही, परंतु तुम्हाला जर चामखिळीचा त्रास असेल तर तुम्ही पण एखाद्या होमिओपॅथिक डॉक्टरांना दाखवून व्यवस्थित ट्रीटमेंट घेऊन तुमच्या चामखिळ्या त्या मुळापासून नष्ट होऊ शकतात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.